नमस्कार मित्रांनो, राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये प्रवेश करणार का? छगन भुजबळ यांचं एका वाक्यात उत्तर. फडणवीस यांच्या भेटीनंतर भुजबळ आक्रमक झाले आहेत आणि काय आहे ती सविस्तर बातमी आपण आपल्या चॅनलवरती व्यवस्थित बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. गेल्या काही दिवसापासून छगन भुजबळ हे भाजपाचे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कौतुक करताना दिसत आहेत. त्यामुळे ते भाजपात प्रवेश करणार का अशी चर्चा आता सध्या रंगली आहे. आता यावर छगन भुजबळांनी प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे नाराज झाले आहेत. महाराष्ट्राचा मंत्रिमंडळ विस्तार त्यांनी स्थान मिळवले नाही, त्यामुळे त्यांनी उघडपणे नाराजगी व्यक्त केली होती. जहां नहीं चैन वहां नहीं रहना असं सूचक वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलं होतं. यामुळे छगन भुजबळ हे लवकरच मोठा निर्णय घेतील अशी चर्चा रंगली होती. त्यातच गेल्या काही दिवसांपासून छगन भुजबळ हे भाजपचे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कौतुक करताना दिसत आहेत. त्यामुळे आता भाजपात प्रवेश करणार का अशी चर्चा रंगली आहे. आता यावर छगन भुजबळांनी प्रतिक्रिया दिली आहे. छगन भुजबळ यांनी नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी त्या दोघांमध्ये अर्धा तास चर्चा झाली. देवेंद्र फडणवीसच्या सागर बंगल्यावर ही भेट झाली. या भेटीनंतर आता त्यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत छगन भुजबळांनी पत्रकारांशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसना भेटण्यामागचे कारण विचारले. यावर छगन भुजबळांनी सविस्तर भाषण केलं. फडणवीसच्या भेटीनंतर छगन भुजबळांची काय ती पहिली प्रतिक्रिया याकडे आपण थोडं लक्ष देऊ. मी आणि समीर भुजबळ आम्ही मुख्यमंत्र्याची भेट घेतली. त्याचबरोबर अनेक गोष्टींवर चर्चा झाली. सामाजिक राजकीय मुद्द्यावर बोललो. काय घडलं, काय चालू आहे त्याबाबत चर्चा झाली. हे आपण मान्यच करायला हवं की जो महाविजय मिळवला त्यामागचे ओबीसीचं पाठबळ मोठ्या प्रमाणात लाभलं. त्यांचाही वाटा आहे, इतर गोष्टीचा वाटा आहे. ओबीसींना महायुतीला आशीर्वाद दिला त्याबद्दल त्यांचे आभार मानले पाहिजेत. हे लक्षात घेऊन ओबीसीचं नुकसान होणार नाही याची काळजी मलाही खूप आहे. ओबीसीचं नुकसान फडणवीस होऊ देणार नाहीत. पण आता जे काही राज्यात सुरू आहे, आठ दहा दिवसाने आपण पुन्हा भेटू आणि एक चांगला मार्ग शोधून काढू असं फडणवीस म्हणाले. तसेच मला विनंती आहे की ओबीसी नेत्यांना सांगा, मी साधक बाधक विचार करत आहोत. हा निरोप ओबीसी आणि ओबीसींना पाठबळ देणाऱ्या घटकांना द्या असं फडणवीस म्हणाले. यानंतर भाजपात जाणार का, छगन भुजबळांनी काय सांगितलं याकडे आपण थोडं लक्ष देऊ. यानंतर छगन भुजबळांनी तुम्ही राष्ट्रवादी सोडून भाजपात जाणार का याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी एका वाक्यात उत्तर दिलं, मला जे काही बोलायचं ते मी सर्व बोललो आहे, मी यावर अधिक काही बोलणार नाही असं छगन भुजबळांनी स्पष्ट केलं. तर तुम्हाला काय वाटतं, छगन भुजबळ हे भाजपात जाणार का? तर आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.